राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 16 क्विंटल, कमीत कमी 2586, सरसंद्राय 2750, जास्तीत जास्त दर 3176 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल गहू आवक 2 क्विंटल, कमीत कमी 3211 रुपये क्विंटल जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2450 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 1851, सरसंद्रे 2182, जास्तीत जास्त दर 2511 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2225 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 487 क्विंटल, कमीत कमी 6550, सरसंद्र 6850, जास्तीत जास्त दर 7001 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 30 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 6636, जास्तीत जास्त दर 8200 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 1390 क्विंटल, कमीत कमी 6258, जास्तीत जास्त दर 7723 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 9 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 6912, जास्तीत जास्त दर 10,002 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 222 क्विंटल, कमीत कमी 8650, सरसंद्र 9600, जास्तीत जास्त दर 9751 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 33 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 4640, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. उडीद आवक 5958 क्विंटल, कमीत कमी 5205, सरसंद्र 6814, जास्तीत जास्त दर 7563 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 55 क्विंटल, कमीत कमी 4050, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. soybean आवक 18,053 क्विंटल, कमीत कमी 3854, सरसंद्र 4414, जास्तीत जास्त 4688 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.